नमस्कार, ramrammaharashtranews मध्ये आपले स्वागत आहे.
सीना नदीच्या पाणी पातळीत वाढ, नदीकाठच्या गावांमध्ये मदत कार्य व बचाव कार्याची तयारी सुरू. तांदुळवाडी या गावातील तरुण मंडळींचे रात्रंदिवस मदत कार्य व बचाव कार्य सुरू. ड्रोनच्या मदतीने नागरिकांपर्यंत पोहोचविल्या जात आहेत अन्न व गरजेच्या वस्तू.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.